जय हिंद, जय महाराष्ट्र. हे बघा, आज एक आमचे मामा नरोडे मामा यांना बघा आज शिरूरला ससून हॉस्पिटलला त्यांचं मेडिकलसाठी घेऊन जायचे. शुक्रवारी आम्ही गेलो होतो, परंतु त्यांचं जरा थोडं ऑनलाईनच्या डॉक्युमेंटमध्ये जरा थोडा प्रॉब्लेम झाला होता. ते डिसेबिलिटीचं नाव चुकलं होतं, तर ते डिसेबिलिटी परत इथं येऊन चेंज केलं. चेंज करून आज परत त्यांना ते घेऊन बोरवडे इथं जायचे चेंज करून. तर आज तिथं गेल्यावर हो, पण आज त्यांचं काम होईल 100%. आता आम्ही निघालोच बघा, आज 7 वाजलेत, आता निघालो बघा आता शिरूरवरनं डायरेक्ट आता जाणार. धन्यवाद. हे बघा आता मामाना मी आता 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 येरवड्याजवळ आलो बघा. फार उशीर झाला आहे, पण चला 10:30 11 वाजेपर्यंत आम्ही जाऊ. बघा आता येरवडा बस आली बघा. आता इथं वाकडेवाडी जाणार आहे म्हणतात. बघू आता वाकडेवाडीला जर गेली तर मग तिथून बसने ससून हॉस्पिटलला यायचं. आणि मग आता जर मध्ये आधी जर पुढं गाडी जर स्टेशनला आत जर थांबली तर मग रिक्षा करून जाता येईल. बघू आता काय होतं. हे पहा, हा येरवडा चौक बघा. या चौकातून आता गाडी पुलावरून आता सरळ पुढं जाते का परत दुसऱ्या पुलावरून रिटर्न येते, ते काय सांगता येत नाही बघा. हे बघा मेट्रोचा लाईन. जर त्या पुलावरून जर गाडी आली तर मग वाकडेवाडीत जाणार, सरळ पुढे गेली तर मग शिवाजी. हे बघा इथे बन गार्डनला आम्ही उतरलो बघा इथं मामाना आम्ही, आणि आता चाललो बघा. आता इथून बस मिळते काय होते काय नाही. इथून जायला पलीकडे जागा नाही, इथून जमन का पलीकडे जायला तुम्हाला? इथं ह्या साईडला रस्ता बंद असल्यामुळं काय तिकडे बस नाही, सगळं बंद असल्यामुळं आम्ही शेवटी आम्ही आता ससूनला रिक्षा करून चाललो बघा. इलाज नाही त्याला आता.
पूर्ण घ्यायला का ना सरळ तिकडं जायचं.
हा हा हा, त्या या रोडला सोडा सर, म्हणजे मग बरोबर होईल. मला पडला बघा, त्याला उचलला, लयच मोठा सिग्नल आहे. हे बघा, हे आता आम्ही ससून रुग्णालयाला आलोय बघा. ससून आम्ही आलो बघा आता ससूनला.
हे काय लईच गर्दी आहे आज, भरपूर लई गर्दी आहे बाबा. इकडं मोठा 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 दवाखाना, लई गर्दी आहे. याला नंबर लवकर लागला तर बरं आहे. ही खिडकी आहे बघा, ह्या खिडकीत सगळं येतात, पेपर जातात आणि नंबर वर येतात.
मुलगे कोण आहे? 35 नंबर पवार, सुशीला पवार कोण आहे?
नंबर नरवडे आले का? नरवडे, नरवडे आले का साहेब?
हा हो दादा, बोला ना इकडं थांबा म्हणून, थांबा ना इकडं, सरका तुम्ही इकडं, विचारतं त्याचा ऐकलं इथं मला अडचण होते हे फॉर्म घ्यायला. दादा चला इकडं, आप इधर आ जाओ, अरे इधर आ जाओ तो आप आओ इधर. अरे पण तुम्ही थांबा ना इकडं,
हां तेच ना नाव. साहेब नरवडे आले का?
मी हे काय आवाज मारतो ना, हे काय
फ्रान्सिस मामा असं 74ला हे दोन राऊंड स्टॅम्प द्या म्हणा.
मॅडम नका हो लोकांना इथं बोलू, चला.
फ्रान्सिस मामा बरं का. मी काय म्हणतो, सही करा इथे.
अहो वरती का असू द्या, हो असू द्या ना वरती एवढं मोठ्या वरती तुम्ही लोक काय
वय किती आहे तुमचं म्हणलं? बरं, इथे एक सही करा, इथे एक करा आणि इथे एक करा. नाही तर थांबा, मीच जातो तिकडे, मीच घेऊन येतो. तुम्ही थांबा इथे.
नाही होतं, या इकडे बसून सांगा मला. तुमच्या आधी दिले. सांगते चट सांगते म्हणलं तर काय आता इथं गर्दीच भरपूर आहे लई.
सुशीला पवार मॅडम, अहो तुम्ही तुमचा नंबर द्यायचा, नंबर द्यायला.
सरका सरका, जाऊ द्या.
काही कळा ना.
जगताप कोण आहे? प्रज्ञा जगताप कोण आहे? प्रज्ञा जगताप.
नरवडे का साहेब? नरवडे नरवडे नाही आले.
नाही,
मातगुडे
नाही. नितीन बबन कोण आहे? नितीन बबन 70 नंबर, 35 नंबर.
नाही अजून आलं.
हे बघा, आता आम्ही ससूनमधून बाहेर आलो बघा. आता या सगळं संपूर्ण काम झालं आहे, पण एक चेकिंग राहिले आणि ती OPD बंद झाली. तर आता ती OPD 1ला बंद होती, तर ते आता उद्या सुट्टी असल्यामुळं आता ते काय म्हणजे आता तुम्ही उद्या इलेक्शन नसल्यामुळं ते म्हणजे आज काय OPD बंद आहे, तर तुम्ही डायरेक्ट बुधवारी सकाळी 9 वाजता या म्हणजे नाही का, बुधवारी सकाळी 9 वाजता येऊ. मग काय जर आता विलाज नाही आता आपला. हे बघा, आता आम्ही पुण्यावरून आलो बघा, आता इथं नावरा फाट्यावर उतरलो. तर आता मामा म्हणले थोडा नाश्ता करायचा आहे आम्ही, कारण सकाळी मामांनी काय फराळाचं केलं नाही, काही नाही, उपास. तर म्हणलं आता इथं नाश्ता करावा आणि मग घरी जावा. तर आता इथं थोडा नाश्ता करतो बघा आता इथं हॉटेलमध्ये. नाश्ता झाला. हे बघा, हे हॉटेलची मालकीण आहे बघा. आता हे बाबांना बरं कामाला आहे, त्या मालकीण बाई तिकडे आहेत. तर हे आमच्या बाबांना उपास आज एकादश आहे आणि आज वेपर्स खायचे आहेत. चला मग आज आज उपासामुळे आज वेपरच खायचं बघा. उद्या उद्या सकाळी यूट्यूबला येईल हे. घ्या बरे वेपर्स, चालतंय. सावकाश खा बायडे, आपल्याला पाणी दे.